CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
रायगाव ग्रामपंचायतचे उपसरपंच व सदस्यांचा डॉक्टर बछिरे यांच्या हस्ते शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे मध्ये प्रवेश. रायगाव ग्रामपंचायतच्या उपसरपंच व सदस्यांचा तालुका उपप्रमुख श्रीकांत नागरे यांच्या नेतृत्वात जिल्हा संघटक डॉक्टर गोपाल बछिरे व विधानसभा निवडणूक निरीक्षक नितीन धुमाळ यांच्या हस्ते शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे मध्ये प्रवेश झाला. शिवसेना भवन लोणार येथे पार पडलेल्या प्रवेश सोहळ्यात रायगाव ग्रामपंचायतचे उपसरपंच गणेश नागरे, ग्रामपंचायत सदस्य रमेश बहिरे, गजानन बेले, दुधगीर पवार, सचिन शिंदे व भीमराव कोकाटे यांनी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे तालुका उपप्रमुख श्रीकांत नागरे यांच्या नेतृत्वात बुलढाणा जिल्हा संघटक डॉक्टर गोपाल बछिरे व विधानसभा पक्ष निरीक्षक नितीन धुमाळ यांच्या हस्ते शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षामध्ये प्रवेश देण्यात आला. या प्रसंगी डॉक्टर बछिरे यांनी सर्वांना शुभेच्छा देऊन विधानसभेचे काम जोमाने करा व शिवसेनेच्या उमेदवारास निवडून आणण्याची जबाबदारी त्यांच्यावर सोपवली. या प्रसंगी तालुका प्रमुख ॲडव्होकेट दीपक मापारी, उपतालुका प्रमुख श्रीकांत नागरे यांच्यासह मोठ्या संख्येने शिवसैनिक उपस्थित होते. CT India News साठी प्रतिनिधी शेख वसीम, सुलतानपूर.